आणि विश्वास हा जो विषय आहे हा जो मुद्दा आहे तो आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा असा विषय आहे आणि फेट इज इम्पॉर्टंट तीन टू अव्हर आणि विश्वास हे आपल्या यशस्वीपणाचे एक किल्ले आहे उड्या अल्लून हालेलुया फक्त पणावडून तीन उड्या आणि मी तुम्हाला प्रथम त्याविषयी सांगणार आहे व्होट डिज टे विश्वास म्हणजे काय याविषयी प्रथम तुम्हाला सांगणार आहे अल्लु हाले लुया व्ह डिस्टेक विश्वास म्हणजे काय अधिकुष्टी ओवर टू नोट दिस टॉपिक आणि मी तुम्हाला सर्वांना विनंती करत आहे की हा जो विषय आहे तो तुम्ही नमूद करून घ्यावा किंवा तुम्ही लिहून घ्यावा असं विनंती करत आहे बिकॉज दिस इज अ वेरी इंपोर्टेंट टॉपिक कारण हा खूप महत्त्वाचा असा विषय आहे हालेलुया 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 फ्रेंड्स आणि विश्वास म्हणजे फर्स्टिंग ऑर गो देवावरती पूर्णपणे भरोसा ठेवणे ट्रस्ट ऑन God promises देवाच्या अभिवचनावरती भरोसा ठेवणे ट्रस्ट ऑन God words आणि देवाच्या वचनावरती भरोसा ठेवणे हालेलुया हालेलुया इन डौ आणि मी इन डौ आणि जर एखादा संशय जर असेल तर इन आणि कोणत्याही प्रकारच्या संशयाशिवाय विश्वास ठेवणं आणि यालाच आपण विश्वास म्हणतो आणि जेव्हा आपण त्यावरती विश्वास ठेवतो आणि त्यावेळेला आपल्याला आपल्या प्रार्थनेचं उत्तर मिळतं आपल्याला आशीर्वाद मिळतो

सामर्थ्य जॉय आनंद पीस शांती अँड सोल्युशन आणि तारण दिस आर डिफरंट ब्लेसिंग्स ऑफ यू आणि या विश्वासाचे जे हे आशीर्वाद आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत अशा प्रकारचे आहेत अँड टुडे आय एम गोइंग टू टेल अबाउट हीलिंग आणि यापैकी मी तुम्हाला आज आरोग्याविषयी सांगणार आहे आणि मग आपण वाचा वचन आता प्रेयर ऑफ फेथ विल